नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Maharashtra News 24. 2024च्या विधानसभा निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ करत भारतीय जनता पक्ष जवळपास बहुमताच्या उंबरठ्यावर आली. पण खरी बातमी ही नाहीये. खरी बातमी आहे 2029च्या विधानसभा निवडणुकीची रणभेरी भाजपनं वाजवलेली आहे आणि या रणसंग्रामात भाजप स्वबळावर मैदानात उतरणार आहे, हे खुद्द गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केलंय. पण इथे एक मोठा अडथळा आहे, एकनाथ शिंदे आणि त्यांची शिवसेना. भाजपला वाटतं राज्यात स्वतंत्र ताकद उभी करायची असेल तर शिंदे सेना ही महाशक्तीसाठी अडसर आहे आणि म्हणूनच त्यांची ताकद हळूहळू पद्धतशीरपणे कमी करण्याचं ऑपरेशन सुरू झालंय. त्यातच आता रंगमंचावर आलंय एक नवं शस्त्र, हिंदी सक्ती. 2 महिन्यांपासून महाराष्ट्रात हा विषय गाजतोय. दादा भुसे यांच्या शिक्षण विभागातून एक GR शाळांमध्ये हिंदी अनिवार्य करण्याचा निघाला आणि मग उठलं वादळ. शिवसेना उबाठा आणि मनसे सरळ मैदानात उतरली. पण ज्या शिवसेनेचा जन्म मराठी अस्मितेसाठी झाला तिच्या एका गटानं म्हणजेच शिंदे सेना या मुद्द्यावर गप्प का, असा सवाल उपस्थित होऊ लागला. मराठी माणसाच्या हक्कासाठी बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली. आज त्यांचीच पताका हिंदी सक्तीच्या वाऱ्यात फडफडतीये आणि या वादळात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघे भाऊ एकत्र येत आहेत. हो, बाळासाहेबांचं अधुरं स्वप्न सत्तेच्या डावात कुठे ना कुठे पुन्हा जागं झालंय. दोघेही ठामपणे हिंदी सक्तीच्या विरोधात उभे आहेत. हे पाहून मराठी मतदार पुन्हा एकदा ठाकरे बंधूंकडे वळणार का? पण मंडळी, इथेच भाजपनं मांडलेला खेळ अधिक गहन होतो. पाहुण्याच्या काठीनं विंचू मारणं ही भाजपची रणनीती दिसतीये. ठाकरे बंधू थोडे मोठे झाले तरी चालतील, पण शिंदे सेना संपली पाहिजे, कारण त्यांचा मतदार मराठी आणि तो मतदार फुटवणं हेच बीजेपीचं सर्जिकल स्ट्राईक आहे. मुंबई, ठाणे, कल्याण भाजपचा मूळ मतदार उत्तर भारतीय, गुजराती आणि मारवाडी. जो मतदार ठाकरे बंधूंनी काही केलं तरी बीजेपीलाच मत देणार हे भाजपला ठाऊक आहे. म्हणून शिंदेंच्या मतपेढीवर हिंदी सक्तीच्या शस्त्रानं हल्ला चालू आहे. भाजपला 2029 पूर्वी राज्यात एकटं हिंदुत्वाचं झेंडाबरदार व्हायचं आहे. त्यासाठी शिंदे सेनेचं खच्चीकरण हेच अंतिम लक्ष दिसतंय आणि म्हणूनच विकास निधी कमी, पालकमंत्री पदापासून दूर, महापालिका जागांमध्ये डावलणं, हिंदी सक्तीचा वापर हे सगळं शिंदेंना राजकीय कोंडीत पकडण्यासाठी केलं जातंय का, हा सवाल उपस्थित होतोय.
शिंदेंचं पुढचं पाऊल कोणतं असेल? मराठी मतदार कुणाच्या बाजूने उभा राहील आणि 2029 मध्ये राज्याचा मुकुट कुणाच्या शिरावर जाईल? ही कहाणी अजून संपलेली नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.